नमस्कार. आपल्या महाराष्ट्र सरकारच नाही तर त्यासोबत संपूर्ण देशभरातलं जे सरकार आहे, केंद्रातील सरकार आहे किंवा त्यासोबत आपल्या देशाची न्यायव्यवस्था ही बौद्ध समाजाला किंवा आंबेडकरवाद्यांना किंवा मागासवर्गीय जमातींना जे आहे त्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न करत आहे की काय असं दिसून येत आहे. कारण गेल्या काही दिवसापासून जे आहे असे अनेक कायदे, असे अनेक जे नियम आहेत असे पारित केले जात आहेत की ज्यामुळे बौद्ध समाजावरती, आंबेडकरवाद्यांवरती व मागासवर्गीयांवरती अन्याय अत्याचार होतील असेच कायदे पारित होताना दिसत आहे. तर नेमकं असं घडलंय काय की ज्यामुळे बौद्ध समाजाला खूप मोठ्या प्रमाणात झटका बसलेला आहे किंवा मागासवर्गीय लोकांना मोठ्या प्रमाणात धक्का बसलेला आहे. आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरही करा. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून आपण पाहत आहोत की सुप्रीम कोर्टामध्ये जे आहे सी जे I Chandrachud होते तेव्हापासून जे आहे असे अनेक निर्णय देण्यात आले ज्यामुळे बौद्ध समाजाला किंवा आंबेडकरवाद्यांना मुद्दामून टार्गेट केलं जातं की काय असं दिसून येत आहे. गेल्या अनेक दिवसापासून त्यांच्याकडनं असे अनेक कायदे पारित करण्यात आलेले आहेत. सर्वात अगोदर जो आहे त्यांच्याकडनं एक निर्णय देण्यात आला होता तो S C S T category अंतर्गत, तो म्हणजे एस सीनुसार एस सी एस टी कॅटेगरीनुसार जे कास्ट येतात किंवा ॲट्रॉसिटी अंतर्गत जे काही गुन्हे दाखल केले जातात त्या संदर्भात त्यांच्याकडनं खूप मोठा असा फैसला देण्यात आला. त्यामुळे ॲट्रॉसिटी कायदा जो आहे तो संपूर्णपणे खिळखिळ झालेला आहे किंवा आता तो तेवढा ताकदवर राहिलेला नाही आहे. सर्वात अगोदर गेल्या काही दिवसापूर्वी त्यांनी एक निर्णय दिला होता, त्यानुसार जर तुम्हाला कोणी जातीवाचक शिवीगाळ जरी केलं तरी देखील तुम्ही आता त्याच्यावरती ॲट्रॉसिटी टाकू शकत नव्हते. कारण त्यावेळेस सुप्रीम कोर्टाचं असं म्हणणं होतं की तुम्हाला शिवीगाळ करणारा किंवा ज्याने तुम्हाला शिवी दिली किंवा तुमच्या जातीवरून तुम्हाला हिनवले तशी त्या तशी त्याची इच्छा होती की नाही ते चेक करावं लागेल. म्हणजे तुम्हाला खाली दाखवण्याचा त्याचा प्रयत्न होता की नाही हे तुम्हाला सिद्ध करावं लागेल, किंवा त्याला जर तुमची जात माहीत नसेल आणि त्यांनी तुमच्या जातीवरून जरी शिव्या दिल्या असतील तर मग त्याच्यावरती ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल होत नाही. सर्वात अगोदर हा त्यांच्याकडनं फैसला देण्यात आला जो की आंबेडकरवाद्यांच्या किंवा मागासवर्गीय लोकांच्या बौद्ध समाजाच्या विरोधातील होता, परंतु तरी देखील त्यावेळेस बौद्ध समाज शांत बसला. परंतु आता त्यानंतर त्यांनी पुन्हा एक फैसला दिला की त्यानुसार आरक्षण पूर्णपणे संपविलं जाईल अशा प्रकारचा निर्णय जो आहे सुप्रीम कोर्टाकडे देण्यात आला. सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला त्यानुसार ज्या आता ॲट्रॉसि ज्यानुसार ज्या आरक्षणाचे ज्या अधिकारामध्ये जे गटतट पाडले जातील ते संपूर्ण गटतट पाडण्याचा जो अधिकार असेल तो राज्य सरकारला देण्यात आला. आणि आता त्यानुसार जे आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये जे अगोदरचं सरकार होतं त्यांनी अशी एक समिती नेमली होती की त्यामुळे बौद्ध समाजाचं जे काही आरक्षण होतं किंवा ॲट्रो जे काही आरक्षण होतं त्यामध्ये आता गटतट पाडले जाणार आहेत, त्यासाठी त्यांनी एक समिती देखील नेमली होती. त्यावरून नक्कीच असं दिसून येतं की सुप्रीम कोर्टाला बौद्ध समाजावरती किंवा मागासवर्गीयांवरती अन्याय अत्याचार व्हावेत असं दिसून येतं. आणि हा फैसला होत नाही तर आता पुन्हा एकदा काल परवा ॲट्रॉसिटी संदर्भात एक फैसला देण्यात आला आहे. त्यानुसार काही शब्द जे आहेत ते वापरले तरी आता तुमच्यावरती ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल होऊ शकत नाही. म्हणजे जे लोक अन्याय अत्याचार करतात त्यांनी विशेष चार शब्द जर वापरले तर त्यांच्यावरती तो गुन्हा दाखल होणार नाही. त्यामध्ये भंगी, नीच, भिकारी आणि मंगनी अशा प्रकारचे हे चार शब्द आहेत. हे चार शब्द जर त्यांनी शिव्यांमध्ये वापरले तर त्या व्यक्तीवरती ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल होणार नाही. कारण कोर्टाच्या म्हणण्यानुसार हे जे तीन शब्द आहेत किंवा हे चार शब्द जे आहेत हे कुठल्या जातीला सुचवत नाही किंवा तुमचा अपमान करत नाही. म्हणजे उद्या जर तुम्ही एखाद्या मागासवर्गीय कॅटेगरीतून येत असेल, जर तुम्हाला कोणी भंगी, नीच किंवा भिकारी किंवा मंगनी म्हटलं तरी तुमच्या त्या समोरच्या व्यक्तीवरती अट्रोसिटी अंतर्गत गुन्हा दाखल होणार नाही. हा जो फैसला आहे राजस्थान हायकोर्टाकडनं देण्यात आला आहे. त्यामुळे या फैसलाकडे एक वेगळ्या नजरेनं सर्वांनीच पाहिलं जात आहे. तरी मित्रांनो, सुप्रीम कोर्ट असेल किंवा हे जे हायकोर्ट असतील यांच्याकडनं असे फैसले का दिले जात आहेत हे समजायला तयार नाहीये. गेल्या काही दिवसापूर्वी अॅट्रॉसिटीमध्ये त्यांनी फैसला दिला होता की त्यानुसार तुमच्या आजूबाजूला राहणारा किंवा तुमचा अनोळखी व्यक्ती असेल तो तुम्हाला ओळखत नाही, त्याने जर तुम्हाला शिवीगाळ केली किंवा तुमच्या जातीचा उल्लेख केला तरी देखील त्याच्यावरती अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल होणार नाही, कारण त्याला तुमची जात माहीत नसल्यामुळे तो तुमचा अपमान करू शकत नाही. अशा प्रकारचं त्या ठिकाणी फैसला त्यांनी सुनावला होता आणि तसा निर्णय देखील त्यांनी दिला होता. आणि तेव्हापासूनच जे असे निर्णय यायला लागलेत. म्हणजे जर कोणी तुमच्या आसपासचा व्यक्ती असेल आणि त्यांनी सांगितलं मी याला ओळखत नाही पण मी याला शिव्या दिल्यात तर त्याच्यावरती अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल होणार नाही. आणि जरी त्याच्यावरती अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करायचा असेल तर तुम्हाला हे सिद्ध करावं लागेल की त्याला तुमची जात माहीत आहे आणि त्यांनी जाणीवपूर्वक तुमच्या जातीला हिणवण्यासाठी तुम्हाला ही शिवीगाळ केलेली आहे. अशा अनेक फैसले ज्या सुप्रीम कोर्टाकडे दिले गेलेत किंवा असे अनेक फैसले सुप्रीम कोर्ट गेल्या काही दिवसापासून देत आहे. त्यामुळे या ठिकाणी असणाऱ्या मागासवर्गीयांमध्ये भीतीचं वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. अशा अनेक फैसले, अशा अनेक गोष्टी होताना आपल्याला दिसत आहे. आणि मित्रांनो, त्यासोबत महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापूर्वी एक अशी देखील घटना घडली की ज्या ठिकाणी जे आहे बौद्ध समाजाचं जे बौद्ध विहार होतं त्याला फोडण्यात आला आणि बौद्धविहार फोडल्यानंतर त्या ठिकाणी थेट त्या आतमध्ये जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व त्याचसोबत गौतम बुद्धांच्या मूर्तीवरती चप्पल ठेवण्यात आली. त्याचा देखील व्हिडिओ मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला, परंतु त्यावरती कुठल्या प्रकारची कारवाई झाली किंवा कुठल्या प्रकारचे ॲक्शन घेण्यात आली हे अजूनही समजायला तयार नाहीये. परंतु मित्रांनो, सुप्रीम कोर्टाकडनं अशा गोष्टींकडे लक्ष देण्याऐवजी फक्त अशा गोष्टींकडे लक्ष दिलं जात आहे किंवा असे कायदे बनवले जात आहेत किंवा अशा गोष्टी ज्या बौद्ध समाजाला मागासवर्गीयांना ज्या आहेत त्यांना प्रोत्साहित करतात किंवा त्यांना ज्या सुरक्षा देतात अशा ज्या गोष्टी असतात त्यांना ज्या कमजोर करण्याचं काम त्यांच्याकडनं केलं जात आहे. गेल्या काही दिवसापूर्वी म्हणजे एक ते दोन महिन्यामध्ये असे तीन फैसले हे देण्यात आले ज्यामुळे अॅट्रॉसिटी अंतर कायदा जो होतो किंवा एस सी एस टी जो ॲक्ट होता त्याला कमजोर करण्यात आलं. त्यानंतर आरक्षणाला संपवण्याची पहिला डाव टाकण्यात आला आणि त्यानंतर पुन्हा आता हे चार शब्द काढून टाकण्यात आलेले आहे. त्यामुळे सर्वच लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात भीतीचं वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.